नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये Jagdamba college of engineering and technology Yavatmal पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Jagdamba college of engineering and technology Yavatmal, NAAC A plus grade oblique and autonomous institution. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. अनुक्रमांक, पदाची नावे, शैक्षणिक अर्हता. अनुक्रमांक एक, पदाचे नाव public relation officer P R O. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रसिद्धी प्रमुख. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव रिसेप्शनिस्ट. शैक्षणिक अर्हता तिन्ही पदासाठी पहा. शैक्षणिक अर्हता बारावी ऑब्लिक कोणत्याही शाखेचा पदवीधर, एम बी ए असल्यास प्राधान्य. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आहे बारावी पास किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर, त्याचबरोबर एम बी ए असल्यास प्राधान्य देण्यात येईल. सूचना, इन्फॉर्मेशन, टीप एक, फ्रेशर्स उमेदवार अर्ज करू शकतात. म्हणजे ज्यांना अनुभव नाही, जे आताच शिकून बाहेर पडले, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. टू, अनुभव असल्यास प्राधान्य आणि अनुभवी उमेदवार जर मिळाले तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तीन, संगणक ज्ञान असल्यास प्राधान्य. संगणक किंवा कम्प्युटरचे नॉलेज असल्यास त्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रतीसह दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस म्हणजेच सहा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारला सकाळी अकरा वाजता महाविद्यालयात मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. तर जे उमेदवार इच्छुक आहेत अशा सर्व उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रतीसह दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवारला सकाळी अकरा वाजता महाविद्यालयात मुलाखतीकरिता उपस्थित राहायचे आहे. प्राचार्य जे सी ओ ई टी यवतमाळ, सचिव जे बी जी व्ही एस यवतमाळ. ॲड्रेस आहे Arni road, Kini, Yavatmal double four five double zero one. Mobile संपर्क क्रमांक आहे nine eight five double zero five three triple three.